अगं पूजा.
हा.
तुला ते अमेरिका माहित आहे का, अमेरिका?
हा, माहित आहे की हो.
मग त्या अमेरिकेच्या झेंड्यात अशा वाकड्या तिकड्या रेषा असतात बघ.
हा.
त्या रेषा का असतात सांग बघू हा.
समझ रहे हो?
माहित नाही हो माझ.
समझ रहे हो आप? समझ रहे हो?
माहितच होतं तुला माहित राहणार नाही म्हणून. अगे, एवढा पोरांचा अभ्यास घेतीस, ट्युशन घेतीस, तू जनरल नॉलेज पाहिजे जरा तरी बी. एवढा साधा सोपा प्रश्न आहे नाही तूच.
सोपा आहे तर तुम्ही सांगा बघू हा.
एक राजा होता. मग त्या राजास सगळ्यात सुंदर पुरीशी लग्न करतलं होतं. मग तो राजा काय करताय माहित आहे? आपल्या दरबारात जाताय आणि सगळ्या सेनापतींना सांगताय आणि मी लग्न करणार आहो आणि माझ एकदम सुंदर पोरगी हुडकून दाखवा म्हणताय. म्हण सगळे सेनापती आपापल्या कामात लागतात की.
हा.
आणि हो सेनापती त्या राज्यात गेला, तो सेनापती त्या राज्यात गेला. असं सगळे जिकडे तिकडे जाऊन सगळ्यात सुंदर पोरगी हुडकून आणतात आहे. मग सेनापती लई की. म्हणजे सगळे सेनापती मिळून 1000 पुऱ्या घेऊन येतात आहे सुंदर सुंदर. कर राजा एकटीने लग्न करणार नाही.
होय.
त्याने आणतील मस्त 1000 पोऱ्या. का राजाच कसं असताय, एकट्या पोरगी सोबत लग्न करत असताय.
होय.
मग राजाच पडता प्रश्न आणि मग राजा बी काय करताय, एक जबरदस्त युक्ती लढवताय.
हा.
आणि काय करताय सांगू राजा?
काय करताय?
त्या सगळ्या 1000 पोऱ्यासनं एक एवढं बियाणं देताय.
हा.
आणि काय सांगता माहित आहे, हे बियाणं तुम्ही घेवा आणि 40 दिवसानंतर येऊन भेटा माझ. कोणाचं बी रोपात रूपांतर होऊन त्यास चांगली फुलं लागतात की मी त्याच मुलीशी लग्न करणार असं म्हणताय. म्हणे ह्या सगळ्या दात काढिंगीत खुश होतात की ह्या झाडं लावतो लय आवड.
हा.
आणि ह्या सगळ्या पळून जातात.
हा.
बी उगूस ते.
हा.
म्हण 40 दिवसानंतर सगळ्या परत येतात.
हा.
म्हण राजा बी येत आहे दरबारात. राजा बघताय तर काय म्हटलीस, सगळ्यांच्या हातात फुलंच फुलं.
हा. हा.
हा, राजा बी अजाब होताय. युक्ती लढवलो खरं, सगळ्यांच्या हातात फुलं दिसू नाही म्हणून. मग राजा व्यवस्थित टक लावून बघताय.
हा.
त्या 1000 पोऱ्यात ना एकच पोरीच्या हातात फुलंच नसतात बाप. मग राजा काय करताय, त्या पोरीसच बोलवताय.
हा.
इकडे ये म्हणताय.
हा.
आणि विचारताय तीस, आणि का ग तुझ मी या बी दिलो, तुझं बी उगोच नाही काय म्हणताय. रोपट दिल्या की ते बीज ते उगोच नाही काय म्हणताय.
हा. होय ग्या. हा.
मग ती पोरगी काय सांगते सांग राजास?
हा.
अहो राजा, तुम्ही सगळ्यासनं खडेच दिल्याशी. हा, मी एकटीच इमानदारीन हे खडा, तो तुम्ही त्याला खडा गुण येला. बाकी सगळ्या तुमच्या लगीन करूस खोटी खोटी फुलं गुण येले, लोकांच्या पड्ड्यातली गुण त्याचं चुरून दाखवूस तुमच्या लगीन करूस गुण येले या फुलं.
हा,
कारण मी तशी नाव तुम्ही खडा दिल्याशी मी खडाच आणलाव.
हा हा
असं म्हणते.
भारी हो.
राजा एकदम खुश होत आहे आणि तिच्या बरोबर लगीन करून घेत आहे.
हा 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 भारी हं, काय राज्याचं बी काय डोकं बघा.
असं होत आहे ते. बघ नी.
हा? आणि ते काय झालं होते रेषा रेषांचं?
काय?
ते सांगे सकी मग अशी रेषा रेषांचं काय झालं ते?
ते झेंड्याचं?
हो, झेंड्याचं.
ते मास काय माहिती.
क्या बोला तूने?
काय झालं माहित आहे? सक्क माझ्या कामगारांनी ही गोष्ट सांगितल्या कामावर. पण ही गोष्ट मी तूच कसं सांगू? ते असं सरळ सांगितलं होतं ऐकणार समज कधी बी, म्हणून तू असं सांगू जरा लगे हे.
बड़ा हरामी हो।
जा जा.